दादांच्या जाण्यानं आज महाराष्ट्र पोरका झालाय. मंडळी नमस्कार, मी शुभम नरवडे. आज आवाजामध्ये अजिबात उत्साह नाहीये आणि असणार तरी कसा हो. आवाजामध्ये उत्साह यायला हृदयापासून बोलावं लागतं आणि ज्या शरीरामध्ये हृदयच नसेल, ज्या शरीरामधलं हृदयच निघून गेलं असेल, त्या शरीरातून उत्साह बाहेर पडणार कसा? त्या महाराष्ट्राचं काळीज असणारे अजितदादा पवार. खरं तर दादा हा उल्लेख महाराष्ट्रात कुठेही करा, अजित पवार हे नाव घेण्याची गरजही भासत नाही. दादा या एका शब्दावरून कळून जायचं त्या महाराष्ट्राच्या वाघाबद्दल चर्चा सुरू आहे. त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनावर ज्यांनी कित्येक वर्ष राज्य केलं त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं पोरका झाला. मी सकाळपासून पाहतोय, माझ्या आजूबाजूच्या प्रत्येक माणसाच्या व्हॉट्सअप स्टेटसला दादांचा फोटो आहे. प्रत्येक माणसाच्या सोशल मीडिया अकाउंटवर दादांसाठी चार ओळी आहेत. प्रत्येक न्यूज वाहिनीच्यावर दादांचे शब्द आहेत, दादांची बातमी आहे. या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये दादांची एक आठवण आहे. या जगामध्ये रोज हजारो लाखो मृत्यू होतात, सारेच आपण पाहत नाही, लक्षात ठेवत नाही, किंबहुना बऱ्याचशा माणसांच्या जाण्याचा आपला फरकही पडत नाही. मात्र दादा नात्याने जरी आपल्याशी जोडलेले नसले तरी भावनांनी नक्कीच जोडलेले होते आणि म्हणून प्रत्येक माणसाच्या मनावर त्यांची एक आठवण आज कोरली गेली. ते आपल्यात नाहीत हेच मुळात स्वीकारणं कठीण जात आहे आणि हेच कोणत्याही माणसाचं यश असतं. कुणीतरी म्हणून ठेवलं होतं की माणसानं असं जगावं की आपण गेल्यानंतरही आपली आठवण लोकांनी काढावी. दादांनी हे वाक्य खऱ्या अर्थानं सार्थकी करून दाखवलंय. अगदी लहानपणापासून राजकीय क्षेत्रामध्ये स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवायला सुरुवात केली. खरं तर ते वडिलांच्या पायावर पाय ठेवून सिनेमासृष्टीतही जाऊ शकले असते, मात्र त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये जाणं पसंत केलं. आपल्या चुलत्यांच्या अर्थात देशाचं राजकारण सांभाळणाऱ्या आणि देशाच्या राजकारणामधला एक बादशाह म्हणून ज्यांची ओळख आहे अशा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांच्याकडून शिकत राजकारण हे अजितदादांनी स्वतःच्या नसानसात भिनवलं आणि मागच्या कित्येक वर्षापासून ते राजकारण करतायत. राजकारण म्हणण्यापेक्षा किंबहुना समाजकारण करतायत, कारण फक्त राजकीय नेता असला असता तर आज प्रत्येकजण त्यांच्यावरती बोलायला इच्छुक नसला असता.
जेव्हा दादांची काम करण्याची पद्धत आपण पाहतो, साधा विचार करा ना हो, कित्येक वेळा आमदार झाले दादा, मला आकडाही सांगता येणार नाही इतक्या वेळा दादा आमदार झाले. आणि फक्त आमदार झाले नाही, लाखोंच्या मतानं, लाखोंच्या लीडनं आमदार झाले. हे कोणताही पैसा वाटून किंवा एखाद्यावर राज्य करून लाखोंची लीड मिळत नसते, महाराष्ट्रावर राज्य करून लाखोची लीड मिळत नसते, महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनावर राज्य करावं लागतं, तेव्हा अशी भली मोठी लीड माणसाला मिळत असते. कित्येक वेळा पालकमंत्री, अर्थमंत्री, महाराष्ट्रातली मुख्यमंत्रिमंडळातली कित्येक महत्त्वाची खाती दादांनी मागच्या 30-40 वर्षात कित्येक वेळा सांभाळली. अहो एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, पाचदा नाही, तब्बल 6 वेळा उपमुख्यमंत्री पदाचा कारभार अजितदादांनी यशस्वीपणे सांभाळलाय. आणि किती भाग्याची गोष्ट आहे बघा ना, म्हणजे महाराष्ट्रासाठी ही दुर्दैवाची गोष्ट निश्चित आहे की असा धडाडीचा नेता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुख्य चेहरा, महाराष्ट्रातल्या राजकारणातला प्रमुख चेहरा या राज्याच्या पटलावरून नाहीसा होणं ही खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. मात्र दादांची ही भाग्याची गोष्ट म्हणावी लागेल की ज्या कामासाठी त्यांना आपलं आयुष्य वेचलं तेच काम करताना कुठेतरी त्यांना मृत्यू आला. जातानाही आत्ता ते सभेलाच जात होते, म्हणजे ते काम करत असताना ज्या कामावर आपण आयुष्यभर प्रेम केलं तेच काम करत असताना आपल्याला जेव्हा मृत्यू येतो तेव्हा ते आपल्या कामाचं सार्थक झालं असं कुठेतरी म्हटलं पाहिजे. ही खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे आणि वाईट गोष्ट आहे, हे स्वीकारणं महाराष्ट्रासाठी कठीण आहे. अहो सांगा ना तुम्ही मला, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा देशाच्या राजकारणामध्ये एक राजकारणी मला असं दाखवा जो सूर्य उगवायच्या आधी माणसांच्या जनसेवेसाठी स्वतः उगवलेला असायचा. सकाळी 6 वाजल्यापासून जेव्हा सूर्यही उगत नाही, सूर्यही उशिरा उगवतो, अंधार असतो, तेव्हापासून लोकांच्या आयुष्यातला अंधकार दूर करण्यासाठी हा माणूस झटायचा. सूर्य मावळल्यानंतरही या माणसाचा प्रकाश कायम असायचा. कोणाचंही नाव घेत नाही हो आपण, ज्या माणसानं खरंच काम केलेलं असतं ना त्या माणसाच्या कामाचं नाव घेत असतो आपण, आणि त्या कामामुळे माणसाचं नाव जिवंत राहत असतं. आज कित्येक महापुरुषांची नावं आपण सातत्यानं घेत असतो, ती केवळ त्यांची नावं चांगली आहेत म्हणून घेत नाही, त्यांनी केलेलं काम आपल्या मनामध्ये रुजलंय आणि म्हणून त्या माणसांची नावं आपण घेतो. आणि अजितदादांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भरमसाठ कार्य करून ठेवलंय. त्यामुळं त्यांच्या या व्यक्तिमत्वाला आदरांजली वाहणं ही आपली प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे. मी कोणत्याही राजकीय पक्षाचा समर्थक नाही, मी अजितदादांच्या पक्षाचाही समर्थक आहे असं मी म्हणणार नाही, मात्र अजितदादांमधल्या माणूसपणाचा आणि त्यांच्या कामाचा मात्र मी 100% समर्थक आहे.
त्यांच्या आयुष्यातून एक धडा मलाही शिकायला मिळाला की काम असं करावं की आपण गेल्यानंतरही माणसांनी आपलं नाव घेतलं पाहिजे आणि त्यांनी ते करून दाखवलं. मृत्यूचं काय हो, जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये पडण्याचा अधिकार देवायलाही नाही. अजितदादांना काय चुकणार तो फेरा, आणि अजितदादांना जर चुकत नसेल तर आपल्यासारख्यांना काय चुकणार आहे. कधीही मृत्यू येऊ शकतो, कधीही काही घडू शकतं, सांगू शकत नाही, कशाचीच गॅरंटी नाही हो. घेतलेला श्वास सोडता येईल की नाही सांगू शकत नाही आणि सोडलेला श्वास पुन्हा घेता येईल की नाही याचीही गॅरंटी नाही. त्यामुळे जो क्षण आहे तो आनंदानं समाधानानं जगून घ्या. उद्या असू नसू माहीत नाही, पण जगताना असा जगा की महाराष्ट्राने आपलं नाव घेतलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या ओठांवर आपलं नाव पाहिजे आणि आपण गेल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यात आपल्यासाठी पाणी पाहिजे. जगताना हे असं जगा. अरविंद दादांच्या जाण्याचं दुःख सर्वांनाच आहे. त्यांच्या जाण्यामुळं जी पोकळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तयार झाली ती भरून निघणं कठीण आहे. मात्र झालेल्या गोष्टी बदलण्याचा अधिकार आपल्याकडे नाही, त्या गोष्टी आपण बदलू शकत नाही. मात्र दादांच्या आत्म्याला शांती लाभो हीच एक देवाकडे प्रार्थना आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, महाराष्ट्रातील जनतेच्या मनातला आवाज, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुख्य चेहरा, राजकीय जीवनात सबंध यश प्राप्त करणारा हा एक देह आपल्यातून निघून गेला. त्यांना आदरांजली, भावपूर्ण श्रद्धांजली.